नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण 11वीच्या प्रवेशाबाबत महत्त्वाची अपडेट ही पाहणार आहोत. यामध्ये तुम्ही तुमचं अलॉटमेंट लेटर कसे प्रिंट करायचे आणि ॲडमिशन कसे घ्यायचे, कट ऑफ लिस्ट कशी पाहायची, वॅकन्सी लिस्ट त्या कॉलेजसाठी किंवा इतर कॉलेजसाठी किती आहे ते कशा बघायचा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्ही या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचे आहे. या वेबसाईटची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचे आहे. त्यानंतर अलॉटमेंट लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला हे कळणार आहे की तुमचा नंबर लागलेला आहे की नाही. आता सर्वात आधी तुम्ही ॲप्लिकेशन नंबर इथे टाकायचा आहे. ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं लागलेला असेल नंबर तर इथं तुमची सर्व डिटेल्स ही दिसणार आहे. यामध्ये तुम्ही इथं प्रेफरन्स नंबर बघायचा आहे. इथं जर पहिला प्रेफरन्स नंबर असेल तर तुम्हाला ॲडमिशन हे घ्यावंच लागेल आणि प्रेफरन्स नंबर हा 2, 3, 4 यापैकी असेल तर तुम्ही पुढच्या राऊंडसाठी पात्र आहात. म्हणजे तुम्हाला जर कॉलेज बदलायचे असेल तर तुम्ही पुढील कॉलेजसाठी परत दुसऱ्या फेरीसाठी अर्ज हा करू शकणार आहात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बघायचे आहे आणि लॉग इन करून ॲडमिशन प्रक्रिया कशी घ्यायची याची आपण सर्वात आधी माहिती घेऊया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला इथं लॉग इन करायचे आहे. तर लॉग इन केल्यानंतर इथं तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि जो सुद्धा कॅपचा इथं आलेला असेल तो जसाचा तसा टाका. त्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर कॅप ॲडमिशन या ऑप्शनवरती क्लिक करून कॅप अलॉटमेंट स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुमची स्टुडंट डिटेल्स, अलॉटमेंट डिटेल्स, कोणत्या शाळेवरती तुम्हाला लागलेला आहे आणि त्याचा प्रेफरन्स नंबर काय आहे, त्याच्यानंतर इथं तुमची सर्व डिटेल्सही दिसणार आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्र कोणती अपलोड केली होती ती इथं दिसणार आहे. त्यानंतर तुम्ही इथं सर्व व्यवस्थित कागदपत्र ही अपलोड करायची आहेत आणि त्यानंतर प्रिंट अलॉटमेंट लेटर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचे कॅप अलॉटमेंट लेटर हे प्रिंट होऊन येणार आहे. याची प्रिंट तुम्ही द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, ॲडमिशनसाठी तुम्ही संबंधित महाविद्यालयामध्ये जायचे आहे. तेथे तुमची ॲडमिशन प्रक्रिया ही पूर्ण करायची आहे. ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला इथं डॅशबोर्डमध्ये यायचं आहे आणि ॲडमिशन स्टेटस हे ॲडमिटेड असं दिसायला पाहिजे, हे एवढं जायला पाहिजे तरच तुमचं ॲडमिशन हे कन्फर्म झालेलं आहे असं समजायचं आहे. तर मित्रांनो, ज्यांचा आता नंबर लागला नाही त्यांनी पुढच्या फेरीसाठी अर्ज हा करायचा आहे. तर लागलेला नसेल तर का लागलेला नाही ते तपासण्यासाठी इथं लागलेलं नसेल तरी सेम हा ऑप्शन त्यांना हा फक्त हा ऑप्शन दिसत असेल तर त्यांनी मेरिट लिस्ट ही कितीपर्यंत क्लोज झालेली आहे ती इथं तुम्ही पाहायची आहे. म्हणजे आता इथं आपला नूतन विद्या मंदिरला लागला तर इथं स्ट्रीम कोडवरून तुम्ही इथं बघू शकता जनरलची किती आणि STची किती यादी क्लोज झाली ते इथं तुम्ही बघू शकता. आता इथं तुम्ही बघू शकता इथं जनरलमध्ये 381ला क्लोज झालेले आहे आणि ST कॅटेगरीमध्ये 375 आणि जनरल प्युअरमध्ये 339पर्यंत इथं क्लोज झाले. तर हा शेवटचा मेरिट नंबर होता, म्हणजे एवढे मार्क होते, एवढे मार्कपर्यंत जे असतील आणि ज्यांनी इथं फॉर्म भरलेले असेल त्यांची यादी ही लागलेली आहे, त्यांचं ॲडमिशनही झालेलं आहे. मात्र त्यांनी जर पहिला ऑप्शन दुसरा दिला असेल आणि तिथं जर मेरिट कमी लागले असेल आणि तिथंसुद्धा ॲडमिशन तुमचं लागलेलं असेल, म्हणजे कुठेतरी एका ठिकाणी तुमचा नंबर हा लागलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही लॉग इन करून अलॉटमेंट लेटर प्रिंट हे करायचं आहे.
त्यानंतर तुम्ही कॅप ॲडमिशन समरी इथं पाहायची आहे. आता ॲडमिशन स्टेटस not admitted, जेव्हा ॲडमिशन घ्याल तेव्हा ॲडमिटेड इथं स्टेटस हे येणार आहे. आता इथं आपण लॉग आउट करून तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगतो. इथं कट ऑफ लिस्ट किती झालेली आहे, म्हणजे आता आपलं नाशिक रिजन, नाशिकमध्ये आपण समजा नाशिक आणि स्ट्रीम कोड, आता स्ट्रीम कोड मी कॉपी केलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तुम्हाला ज्या कॉलेजची कट ऑफ लिस्ट पाहायची असेल ती इथं तुम्ही स्ट्रीम कोड पेस्ट करा आणि त्यानंतर इथं सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कट ऑफ कोड किती आहे, तर महिलांचा जो ST कॅटेगरीचा जो कट ऑफ कोड आलेला आहे तो 207पर्यंत आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही कट ऑफसुद्धा पाहू शकणार आहात. जागा किती आहेत आणि जनरल प्युअर त्या जागा किती आहेत याचीसुद्धा माहिती तुम्ही इथं बघू शकणार आहात. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती होती आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.